मटन रक्ती, रक्ती वजरी हे आमच्या कोल्हापूरच्या भागात खूप फेमस आहे आणि सगळ्यांची आवडती ही डिश आहे. आमच्यात गावरान पद्धतीने ही रक्ती केली जाते. एकदम मस्त आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे आणि सगळेजण आवडीने खातात. ह्या रेसिपीसाठी जास्त वेळ लागत नाही, एकदम 15 ते 20 मिनिटामध्ये झटपट ही रेसिपी बनते. मी आमच्या गावाकडील पद्धतीनेच एकदम व्यवस्थित मी ही रेसिपी दाखवणार आहे. प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. काही जण कांदा, तेल, चटणी, मीठ घालूनच फक्त करतात आणि परततात. तीसुद्धा छान टेस्टी रेसिपी होते, रक्ती होते. पण मी थोडंसं वेगळा थोडासा मसाला पण याच्यामध्ये करायचा आहे, घालायचा आहे, त्यामुळे एकदम छान असं टेस्टी होते ही रक्ती. आणि त्याच्या आधी मी हे मटण रस्सा आणि मटण सुकं हे दोन करून घेतलेले आहेत. आज किंक्रांत स्पेशल म्हणून आम्ही मटण आणि रक्ती आणलेली आहे घरी आणि मटणाची रेसिपी मी कालच व्हिडिओ टाकलेला आहे याचा. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रक्ती ही जास्ती करून कोणाच्या घरी अशी बनवली जात नाही, पण आमच्या कोल्हापुरात किनी सर्रास ही बनवली जाते. आमच्या इकडच्या गावाकडच्या भागात ते रक्ती ही खूप आवडीने खातात लोक आणि करतात सुद्धा. मटन रक्ती ही खूपच जास्त फेमस अशी डिश आहे. मटन रक्ती असू देत, रक्ती वजडी असू देत. मी इथे फक्त रक्ती केलेली आहे सेपरेट, त्याच्यामध्ये दुसरं काही घातलेलं नाही, फक्त रक्तीचीच ही रेसिपी केलेली आहे. आता इथं रक्तीसाठी जो मसाला करायचा आहे त्याच्यासाठी मी अर्धा चमचा जिरे, धणे 2 चमचे, तीळ 1-2 चमचे घेतलेले आहेत, लवंग मिरी 4-4 घ्यायचे आहेत, 2 तेजपत्ता घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी खसखस अर्धा चमचा एवढी होईल मी घालणार आहे. खसखसमुळे मसाल्याला जास्त जास्त टेस्ट अशी येते. तुम्ही घालत नसाल तर नक्की घालून बघा, खसखस ही छान लागते. खसखस घातल्यामुळे मसाला हा चांगला होतो, टेस्टी होतो. आम्ही मसाला तयार करताना त्याच्यामध्ये थोडीशी खसखस ही मटनच्या किंवा असं नॉनव्हेज करताना आम्ही घालतो मसाल्यामध्ये. आणि हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, बिलकुल पण करपायचे नाही आहेत. लो फ्लेमवरतीच आपल्याला चांगली अशी खरपूस अशी भाजून घ्यायचे आहेत सगळे मसाले हे खडे. आणि त्याच्यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक पाव वाटी होईल एवढंच घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये रक्तीसाठी जास्त मसाला आपल्याला करायचा नाही आहे, पण टेस्ट ही चांगली येते, त्यामुळे मी मसाला हा करून घालते. आणि एकदम छान असं ब्राउनिश होईपर्यंत हे मी परतून घेतलेलं आहे सुकं खोबरं. ओलं नारळ वापरायचं नाही आहे, सुकं खोबऱ्यामुळे जास्त टेस्टी असं होतं हा मसाला. नॉनव्हेजचं जेवण हे चांगलं होतं. आणि इथं मी कांदासुद्धा घेतलेला आहे एक, आणि तोसुद्धा तेलात चांगला फ्राय करून घ्यायचा आहे.
ब्राउनिश होईपर्यंत मी चांगला असा फ्राय केलेला आहे. त्याच्यामध्येच आलं आणि लसूण पण घातलेले आहेत. एक 10-12 पाकळ्या घातलेल्या आहेत. आपल्या लसूण पेस्टमुळं चांगली असं छान फ्लेवर येतं, चांगली टेस्ट येते. त्यामुळे आलं लसूण पण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि चांगले फ्राय होऊ दिलेलं आहे. आणि हे सगळं थंड झाल्यानंतरच मसाले मी मिक्सरला बारीक केलेले आहेत. पहिला मी थोडेसे कोरडे मसाले, सुकं खोबरं, तीळ, जिरे हे सगळे बारीक करून घेतलेले आहेत चांगले. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा, लसूण वगैरे ॲड केलेला आहे. आणि हे पण चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. चांगलं फ्लेवर येतं कोथिंबीरमुळे, एक चांगली टेस्ट येते. आणि त्यामुळे मसाल्यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर मी देठासकटच घेतलेली आहे इथं. तीळ, जिरं, सुकं खोबरं आणि हे सगळे खडे मसाले, ह्याच्यामुळे हा मसाला जास्ती टेस्टी होतो. आणि आपल्याला मार्केटमधील जो मसाले मिळतात, मटन मसाला, चिकन मसाला, गरम मसाला, हे कोणतेही मसाले आपल्याला वापरायचे नाही आहेत. आणि आता इथं ही रक्ती मी काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाहू शकता रक्तीचा जो पीस आहे तो मी स्वच्छ असा धुवून घेणार आहे, कारण ह्याच्यावरती कुठेतरी असं केस वगैरे आहे का बघायचा. त्यामुळे स्वच्छ असं 2 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये वरती काही केस वगैरे नाही आहे का हे सगळं चेक करायचं आपल्याला व्यवस्थित. आणि त्यानंतरच मी हे पातेल्यात ठेवून दिलेलं आहे. आणि याचं चांगलं हाताच्या साहाय्यानेच मी थोडंसं बारीक करून घेणार आहे रक्तीचा पीस. हा कट करायचा नाही आहे पीस, आपल्याला हातांच्या साहाय्यानेच मी हा पूर्ण बारीक करून घेणार आहे. असं एकदम छान असे एकसारखं करून घेणार आहे. रक्ती पूर्ण फोडून घ्यायची आहे, चिरायची वगैरे नाही आहे. हाताच्या साहाय्यानेच केलेलं अगदी व्यवस्थित ही होते, रक्ती फुटते अशी. आणि पॅनमध्ये एक 3 पळी होईल, एक 2.5 पळी होईल एवढं तेल घ्यायचं आहे आपल्याला. कमी तेल वापरायचं नाही आहे, थोडंसं जास्त तेल असेल तर चालतं, कारण मग छान असं टेस्टी होते रक्ती. आणि याच्यामध्ये थोडासा कांदा मी परतून घेणार आहे पहिला, आणि त्याच्यात जो मसाला केला होता तो त्यातला घातलेला. तेल चटणी मिठामध्ये हे रक्तीसुद्धा करतात, चांगली होते, पण आता थोडासा असा मसाला घातला की एक चांगली छान टेस्ट येते रक्तीला, त्यामुळे मी मसाला थोडा घालतेच. इथे मी मार्केटमधील मटन मसाला, गरम मसाला कोणताही वापरलेला नाही आहे, घातलेला नाही आहे. याच्यामध्ये आता मी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे तीच मी 2 चमचे होईल एवढी ॲड करणार आहे, घालून घेणार आहे याच्यामध्ये.
घरातच मिसळलेली ही चटणी आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी मिळते, ती तुम्ही घालू शकता. चटणीमुळे जास्त टेस्टी असं जेवण होतं. नसेल ही कांदा लसूण चटणी वापरायची तरी तुम्ही लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट नुसतं मिरची पावडर जरी घातलात 2 चमचे तरी चालू शकेल. आणि आता ही मी रक्ती पूर्णपणे ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि जे रक्तीचं जे पाणी होतं ते सुद्धा असं गाळण्यानं गाळून घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये एखादं केस वगैरे असू शकते, त्यामुळे पूर्ण मी व्यवस्थित गाळण्याने गाळूनच घातलेलं आहे. आणि आता ही 2 मिनटं चांगली शिजवून घेणार आहे आणि जसं शिजेल तशी ही दाट होत जाते रक्ती. आणि आपल्याला एकसारखं असं हळूवार थोडं थोडा वेळ असं हलवत राहायचं आहे एकसारखं, कारण ती दाट होत जाते. याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे मी. आणि ही चांगली एकसारखी पाहू शकता एकदम अशी दाट होत आलेली आहे. जसं हलवत राहील तसं आपल्याला हळू जशी शिजत जाईल तसं ह्याला दाटपणा आलेला आहे. एक 5 ते 10 मिनटंच ह्या रक्तीला शिजायला लागतात. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे शिजवायची आहे चांगली. आता थोडीशी दाट झाली तरीसुद्धा थोडीशी अशी सुट्टी नाही झालेली आणि एक 5 मिनटं वाफवल्यानंतर पाहू शकता एकदम अशी हे झालेली आहे, पूर्ण मोकळी झालेली नाही आहे रक्ती, पण ही थोडी थंड झाल्यानंतर अशी सुट्टी अशी रक्ती होते. आता थोडीशी गरम आहे त्यामुळे 1-2 मिनटं अजून परत एकदा आपल्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. त्यानंतर अशी ही रक्ती पूर्णपणे मोकळी होते. पाहू शकता थंड झाल्यानंतर ही अशी रक्ती होते. लो फ्लेमवरतीच आपल्याला 10 मिनटं चांगली अशी शिजवून घ्यायची आहे आणि एकदम मस्त परफेक्ट अशी रेसिपी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे रक्तीची आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडेल. माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर नक्की शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत सर्वांना माझा धन्यवाद.